भारताचे Shaktipith पाकिस्तानमध्ये ऐकून थक्क झालात ना? भारताच्या 51 शक्तिपीठांपैकी एक चक्क पाकिस्तानमध्ये दडलंय. तुम्हाला ठाऊक आहे का? ते आहे hinglaaj mata mandir, बलुचिस्तानमधील एक अतिशय महत्त्वाचं Shaktipith. कथेनुसार सती मातेच्या शरीराचा ब्रह्मरंध्र म्हणजेच डोक्याच्या वरचा भाग इथे पडला होता. हे मंदिर एका नैसर्गिक गुहेत वसलंय. इतकं दुर्गम की इथे पोहोचणं आजही एक साहस मानलं जातं. आश्चर्य म्हणजे फक्त हिंदूच नव्हे तर मुस्लिम भाविकही या देवीची मनोभावे पूजा करतात. इथे विशेष विधी आणि आगळ्यावेगळ्या पूजा पद्धती पार पडतात, ज्यामुळे हे ठिकाण अद्भुत आणि रहस्यमय बनलंय. पाकिस्तानातील हे एकमेव Shaktipith आजही आस्था, रहस्य आणि अद्भुततेचं केंद्र आहे. अशाच वेगवेगळ्या विषयांवरील नाविन्यपूर्ण माहितीसाठी पाहत रहा FairFatka. आणि हो, आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.